गाजत माझा ताडदेवचा राजा.
मोहना मोरा कृष्णा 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 मनमोहना मनमोहना मोरा कृष्णा कृष्णा कृष्णा.
नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे, बोल बॉस बोल. आज मी असे व्यक्तीला आणतोय, सुनील. सुनील म्हटलं की एकदा त्याच्या जीवनाची यात्रा अगदी मी स्वतः पाहिलेलं लाईफ. तर माझ्या आयुष्यातला, माझा बालपणातला, म्हणजे आम्ही पहिली दुसरीपासून ते आत्तापर्यंत, म्हणजे अर्ध्या चड्डीतून पूर्ण चड्डीत एकत्र वाढलेलो, त्यांचं एवं माझं 70च्या आम्ही आसपास आहोत. सुनील रामचंद्र बर्के, आम्ही आपलं सहर्ष स्वागत करतोय.
नमस्कार.
आपण म्हणजे माझे बालपणातले मित्र आहात. तुमचं पूर्ण नाव, तुमचा जन्म कुठे झाला आणि ठिकाण आणि गाव.
सुनील रामचंद्र बर्के.
मोठ्या म्हणा.
सुनील रामचंद्र बर्के. जन्म माझा नाशिकचा आहे. गाव म्हाळसापुरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बर्के साहेब, तुमच्या आईबाबांनी खूप कष्ट केलेले आहे. म्हणजे मला वाटतं त्यांच्याबरोबर खटारा गाडी, बैलगाडी ही मला वाटतं त्यांच्या वडिलांच्या 50शीपर्यंत त्यांच्या सोबतीला होती.
हां, बैलगाडी.
ती काय आहे म्हणजे ते बैलगाडी?
ते पूर्वी साईड एक साईड हे धंदा काय म्हणतात, साईड त्याला उत्पन्न म्हणून ते बैलगाडीचं होते आमच्या पूर्वी.
बघा,
बैलगाडी. हा.
मुंबईमध्ये उपजीविकेचं साधन त्या काळामध्ये लाकडं वाहनं, गौऱ्या वाहनं, त्यासाठी बैलगाड्यांचा वापर असायचा. आणि सुनील बर्के साहेबांचे पितामह म्हणजे रामचंद्र पुंजाजी बर्के यांनी मी ती बैलगाडी ओढता ओढता ते एका मोठ्या रंगाच्या कंपनीत कामाला लागले.
पुंजाजी बर्के. कामावर
कुठची रंगाची कंपनी?
ते याच्यामध्ये होते ते काय ते नाही, काय ते नाव त्याचं.
कलर केम त्या रंगाच्या कंपनीत असताना असे रासायनिक त्यातून त्यांनी काम करताना त्यांनी एकूण 5 मुलं
आम्ही 7 भाऊ आणि एक बहीण होतो.
बघा, एवढा मोठा परिवार वाढवला गेला. या परिवार वाढवताना तुमचे बालपण दिवस म्हणजे आपल्या देवीच्या चाळीतले जे ताडदेव तुळशीवाडी ओळखले जाते, कचरपट्टीमध्ये देवीचा चाळ, आणि आताचं कुठं तुमचं अपार्टमेंट आहे?
आता आमचं कृष्णा अपार्टमेंट आहे.
कृष्णाबाद. त्या तुमच्या बालपणाचे दिवस
चालेल चालेल, बालपण चांगलं गेलं, बालपण काय.
म्हणजे बालपण सुखात आणि आनंदात गेलं का?
हा, थोडंफार सुखात आनंद.
त्या वडिलांचे कष्ट, आई वडिलांना विसरू नका, ज्यांनी आपल्याला आयुष्यभर सांभाळ केला, पोचलं. आणि ज्यावेळेला तुम्ही लहानाचे मोठे झाल्यानंतर तुम्ही ना आपण दोघांनी मिळून, नोकरी नव्हती, आम्ही दोघांनी हातगाडी ओढलेली आहे.
हा.
म्हणजे जे काम आम्हाला कोणाच्या घरामध्ये साफसफाई करायचं ना, अशी कष्टाची कामं म्हणजे.
जे काम मिळेल ते काम केलं. एम्प्लॉयमेंटला त्यावेळेला दर शुक्रवारी टेम्पररी नोकऱ्या जायच्या, आम्ही दर शुक्रवारी जायचो तिथं.
पण तुम्ही ना, मी असं ऐकलं एअर इंडियामध्ये रात्रीच्या पाळीला काय जायचे एअरपोर्टला, तिथे काय काम करायचे एअरपोर्टला?
हां हो, रात्र तिथे कामाला होतो इंडिया 12 घंटे. ते दुकानामध्ये होतो मी, दुकानात होतो इंडियाला.
आता हे असं करत असताना तुम्हाला मोठी नोकरी कधी मिळाली?
दुकानात होतो, अमिताभ बच्चनच्या फोटोग्राफरकडे होतो मी कामाला, महबूब आलमकडे, त्यांच्याकडे 6 महिने काम केले मी अमिताभ बच्चनच्याकडे.
हो. हां. नाही नाही, मोठ्या नोकरीत तर कधी?
मोठ्या 80 साली भेटली मला नाही, टेलिकॉम फॅक्टरी देवनार आहे, देवनार.
ती कुठे आगरीपाड्याला होती कंपनी का तुमची? देवनारला.
तसं मी इंटरनॅशनल ट्रॅक्टरमध्ये पण मी अगोदर जसं 2 वर्ष काम केलेलं आहे कांदिवलीला.
आणि ते काम किती वर्ष काम केलं? हो.
इथं मी 37 वर्ष काम केलं BSNL,
आणि विशेष मी किती वर्ष काम केलं?
37 वर्ष.
तुम्ही सरकारी अधिकारी म्हणजे गॅजेट ऑफिसर म्हणून, म्हणजे शेवटचं पद काय आणि कधी रिटायर झालात?
बाप ते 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 मी एक 17 साली, फेब्रुवारी 17,
त्या कुठच्या पोस्ट होती तुमची?
तेच ऑफिस सुपरिटेंडंटचे पोस्ट होते.
सुनील बर्के हे शून्यातून त्यांनी आपलं विश्व निर्माण केलं. म्हणजे माझ्याबरोबर रस्त्यावरती आम्ही काय म्हणतात ना, हातगाडी ओढणं किंवा कष्ट करणं, त्यातून सुनील बर्के घडले गेले.
बर्के निस्वार्थी, आई वडील सुद्धा खूप त्यांच्या आयुष्यभर स्वार्थी आणि त्यांनी कधी त्यांच्या जीवनात कोणी आमच्या त्यांच्या आई वडिलांनी कष्ट केले. अवतीभोवती लोक खादीदारी कपडे, काय म्हणतात ना, आपल्या मटक्याच्या बिटिंग चालवणारे, टोपी घालणारे, पण अशी आमच्या आई वडील नव्हते. आमच्या आई वडिलांनी कष्ट करून त्यांच्या झाडाला लागणारी ही गोजी फळं, गोजीवानी फळं हे त्यांच्या आयुष्याच्या सफलतेचा मार्ग आहे. सुनील बर्के साहेब, तुमची मुलं काय करतात आता विचार?
काय, मुलगा आहे, प्रायव्हेटमध्ये कामाला आहे. मुलगी आहे, ती पण चांगली आहे. जावई आमचे चांगले आहेत.
जावई पोलीस अधिकारी आहे का तुमचे?
हां, PSI आहेत ते.
PSI. वा, पण त्यांचं नाव काय पूर्ण?
अनिल बांगर.
अनिल बांगर साहेब, व्हेरी गुड. आता एवढं करत असताना आता तुम्हाला शेवटी तुम्ही आजोबा झालेत, तर तुम्हाला कसं समाज का आजचे आजच्या दिवसात, कारण तुम्ही आहे ना एका छोट्या 10 बाय 10च्या घरातून आज श्रीकृष्ण टॉवरमध्ये गेला, फ्लॅटमध्ये, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं आहे. टॉवरमध्ये गेलो. चांगलं वाटतंय. दोघांनाही दोन मुले, एक मुलगा मुलगी आहे. दोन्ही मुलांना आनंद आहे मस्तपैकी.
आणि बर्के साहेब हे हाडाचे समाजसेवक आहेत आणि नाशिक पासून काम करताय, पण तुम्ही वधूवर सूचक मेळावा आहे असं काहीतरी काम करताय, मुलं
ते मी लग्न जमवतो.
अरे वा.
जमवतो.
म्हणजे खरी अशी माणसं समाजाला उपयुक्त आहे की ज्याला आयुष्याचा साथी पाहिजे, सोबत पाहिजे, तर सुनील बर्के यांना कॉन्टॅक्ट करा. बर्के साहेब, तुमचा नंबर सांगा, जेणेकरून तुमच्याकडे आपली लोक किंवा कोणी लोक योग्य त्याला कोणाला वधू पाहिजे, कोणाला वर पाहिजे, सांगते. मोठ्याने बोला. नाव कुणाचं?
एट झिरो हा, सुनील रामचंद्र बर्के, 8097758010. मी मुंबई, नाशिक दोन्ही ठिकाणी असतो. पुढे कॉन्टॅक्ट करा मला.
बघा, एक पाय मुंबईमध्ये, एक पाय नाशिकमध्ये आणि आमचा विठोबा फक्त उभा, पण हा कष्टकऱ्यांचा विठोबा आहे. यांना मी सुनील बर्केंना धन्यवाद.
धन्यवाद.
आभारी.
नमस्कार.